नमस्कार, अ, मी डॉक्टर सुजाता मराठे, मुंबई येथून. अफगाणिस्तानवर अ, जेव्हा तालिबानची सत्ता आली तेव्हा जेव्हा देशातील अ, देश ज्यांना सोडायला लागला त्यांच्यासाठी अ, केलेली ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे उंबरठा शहराचा. ऋण जपले जन्माचे केली जीवापाड माया, ऋण जपले जन्माचे केली जीवापाड माया, त्याच्या खुळ्या ममतेचा मनी सुगंध तो फाया, त्याच्या खुळ्या ममतेचा मनी सुगंध तो फाया. जिथे वाढलो घडलो घर जाहले परके, जिथे वाढलो घडलो घर जाहले परके, दुःख काळजाचे इथे कोण करेल हलके, दुःख काळजाचे इकडे कोण करेल हलके. सुने राना अक्रोडाचे बेवारस रातोरात, सुने राना अक्रोडाचे बेवारस रातोरात, हतबल अंगणाचा टाहो फुटे अतोनात, हतबल अंगणाचा टाहो फुटे अतोनात. खुल्या आभाळाची झाली वैचारिक घुसमट, खुल्या आभाळाची झाली वैचारिक घुसमट, पापण्यांच्या प्रपाताला बंद पापणीचे तट, पापण्यांच्या प्रपाताला बंद पापणीचे तट. जड पायी ओलांडला उंबरठा शहराचा, जड पायी ओलांडला उंबरठा शहराचा, भार मुक्याने साहने माय देश सोडण्याचा, भार मुक्याने साहने माय देश सोडण्याचा, माय देश सोडण्याचा. धन्यवाद. Thank you.